विधानसभा निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात आहे. माझ्यासोबत महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार आमदार Sanjay Gaikwad आहेत, त्यांच्यासोबत आपण बोलणार आहोत. आमदार साहेब, प्रचार जोमात सुरू आहे, कसा प्रतिसाद आहे मतदारांकडून?
प्रचंड प्रमाणामध्ये प्रतिसाद आहे. मी आतापर्यंत 4-5 विधानसभेच्या निवडणुका लढलो, पण एवढा प्रचंड प्रतिसाद मी कुठल्याही निवडणुकीमध्ये पाहिला नाही आणि जवळपास मला जनतेने विजयाच्या उंबरठ्यावरून पोहोचवलेलं आहे. एक औपचारिकता फक्त मतदानाची बाकी आहे.
तुम्ही निवडून आल्यानंतर आणि 2.5 वर्षात तुम्ही ज्या प्रकारे विकास केला आहे, त्या विकासाच्या मुद्द्यावरून मोठ्या प्रमाणात बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये निवड म्हणजे Sanjay Gaikwad अशी चर्चा सुरू आहे, काय सांगणार?
बरोबर आहे, शेवटी काम करण्याची कदर मतदार करताना दिसून येत आहे. नाहीतर किती कामं केली तरी मतदार त्याकडे बघत नव्हता, पण आता झालेली कामं बघून आणि जी काही हातात प्रोजेक्ट आहे ही प्रोजेक्ट पूर्ण करण्याकरता जनता मला संधी देणार आहे. त्यांना माहिती आहे की 2 वर्षात जर एवढं काही केलं तर भविष्यात पुन्हा एकदा संधी दिली तर खूप काही घडू करू शकेल आणि मला ती खात्री आहे की मी पुढची संधी जर मिळाली तर बरंच काही करेल.
तुम्ही जो विकास काम केला आहे त्याच्यावर विरोधक ब्ल्यू प्रिंट मागते, ब्ल्यू प्रिंट सादर करावी, श्वेतपत्रिका सादर करावी असं म्हणताय.
20 तारखेनंतर करू.
तुमचेच प्रतिस्पर्धी जयश्री शेळके हे देखील मैदानात आहे, जोरदार लढत आहे तुमच्यामध्ये. लोकही जयश्री शेळके संदर्भात विचार करत आहे. तुमचं किती लीड राहणार आहे यावर्षी?
बघा, या निवडणुकीमध्ये समोर कोण याचा विचार केला जात नसतो, आपल्याला निवडणूक लढायची असते आणि मी निवडणूक लढून राहिलो आणि पहिल्यापासून माझं टार्गेट आहे की मी 1.25 लाखाच्यावर मतदान घेईल, हे माझं टार्गेट आहे आणि तेवढं मतदान मला जनता देणार आहे. आणि आपण देखील 23 तारखेला बघाल की ज्यावेळेला पेटी फुटेल त्यावेळेला मी 1.25 लाखाच्या पुढेच माझं मतदान त्या ठिकाणी झालेलं असेल. जनता तेवढी प्रेम माझ्यावर करणार आहे आणि मोठ्या फरकाने माझा विजय होणार आहे.
निवडणूक आली की मोठे नेते प्रचाराला येतात, मतदान मागतात. तुमच्या बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये आतापर्यंत कोणत्याही मोठ्या नेत्याची सभा झाली नाही. इतिहास करणार आहे तुम्ही निवडून आल्यानंतर की मोठा नेता नसला तरीही निवडून येऊ शकतो म्हणून उमेदवार?
मागच्या विधानसभेला मी जिंकलो तेव्हाही कोणाच नेत्याची सभा मला मिळाली नव्हती. मागच्या विधानसभेत 4 तारखेला उद्धव ठाकरेंची सभा होती, माझ्याकडे पैसे नसल्यामुळे मी ती सभा कॅन्सल केली, तरी मी सत्तेच्या फरकाने जिंकलो. यावेळेलासुद्धा मुख्यमंत्री मोदयांच्या 4 सभा बुलढाण्यात झालेल्या होत्या आणि त्याच्यामुळे पाचव्यांदा काय बोलावं त्यांना, सगळे विषय तर त्यांनी 4 वेळा बोलले, ते त्याच्यामुळे मी ठरवलं की शहरामध्ये काही बहुतेक सभेची गरज नाही, आपल्या मीडियाच्या माध्यमातून लोकांना स्वतःच्या डोळ्यांनी हे सगळं दिसतंय, त्याच्यामुळे मी सभा घेण्याचं टाळलं.
प्रचाराच्या अंतिम टप्प्यात मतजेहाद विरुद्ध धर्मयुद्ध असा विषय काढला जातोय. विजय कोणाचा होणार आहे, मतजेहादचा की धर्मयुद्धाचा?
विजय विकासाचा होणार आहे. मी जिहाद बिहाद वोट जिहाद ह्या गोष्टी मी काही मानत नाही आणि ह्या गोष्टी कोणी करू पण नाही. ना हे धर्मयुद्ध आहे ना हे काही जातीवाद आहे, हा विकासाचा अजेंडा आहे आणि मला सगळ्याच धर्माचे लोक माझ्यासोबत असल्यामुळे मी फक्त विकासावर मतं मागितली आणि सगळ्या धर्माचे लोक मला विकासावर मतदान करतील.
तर नक्कीच मत जेहाद आणि धर्मयुद्ध याला मी मानत नाही. यावेळी जो विजय होणार आहे तो विकासाचा विजय होणार आहे, अशी शाश्वती जे महायुतीचे उमेदवार आहे आमदार Sanjay Gaikwad त्यांनी दिलेली आहे. Wasim Shaikh, News State Maharashtra, Buldhana.